अं, अर्धा किलो,
पाव किलो, हम्म.
जवळपास दोन किलोचं.
हे बघा मांजर आले. बघा आज मासे भेटलेत आपल्याला. एक दोन तीन चार. हा खडस आहे, हा मोठा आहे, हा एक साधा. मासे भाजून झाले बघा. मंडळी चला आपण जाऊया आता फिरायला जाणार आहोत. रिक्षा काढली. हे बघा आपल्या बरोबर आहे संदेश आणि अजित. अमरेश येतोय फिराक येतोय? नाही नाही येतोय रे. चल बरे मासे धरू, मासे धरू, चल चढण्याचे मासे धरूया.
चौकूच्या मुशीत ड्रायव्हर अमोल
उजेड दिसला पाहिजे.
रिक्षा चालवत आहे आणि इथे वाघांची वस्ती, वाघ्या आणि बिबट्यांची वस्ती आलेली आहे.
हा बघा तो वाघ जो दिसलेला तो इथेच दिसलेला आहे बघा, इथे बसलेला होता.
हम्म.
पर्यटकांनी त्याला कॅच केला आणि व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. समोरून बघा की महादेवगड पॉइंट. हा बघा हाच तो रस्ता महादेवगडला जातो. थोड्या वेळाने आपण तिकडे जाणार आहोत. आपण आता पोहोचलोय फिशिंग स्पॉटला आपल्या. हे बघा मासे पकडत आहेत काही जण. चला तर बघूया आपण हे काय करतायत, मासे यांना भेटतायत का बघू. That is पर्यटक आणि ही डोळे दोन वॉचिंग. बघा आपण इथे या स्पॉट वरती मासे पकडणार आहोत. हे बघा म्हशी कशा आहेत. सॉलिड स्पॉट आहे. हा बघा पापडी बोलतात त्याला. पण आलो फिशिंगला आहे बघा. संदेश भाऊ आपल्या बरोबर आहे आणि हीच आपली नदी आहे. पहिलाच मासा मिळालेला आहे, खतरनाक मासा आहे हा. खडच आहे हा, बरोबर आहे गावलो खडस. हा बघा संदेशाला मासा मिळालाय खडस. काढते का?
पिशवी आहे, पिशवी आहे काय?
काढ आता चल.
हा स्पॉट आहे, आपण इथे मासे पकडायला आलेलो आहोत. हे बघा, आपल्याला दुसरा हा बघा, खतरनाक आहे. खाली ठेव जरा, खडपडतो का बघूया. हा बघा, हा बघा, जबरदस्त. काढ आता ते का. हा बघा, चढणीचे मासे आहे ते गरवून काढलेले आपण पहिल्यांदा. खूप असा लागलेला मासा आपल्याला, खवळा बोलतात त्याला. बघा, हा बघा, टेडेंग टेडेंग. मंडळी, धुकं आलेलं आहे आणि धुक्यामध्ये मासे पकडत आहोत आपण. भिजलेलो आहे, पाऊस होता जोरदार. आपल्याला मासे पण मिळालेले आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. हे बघा, आपण लांबारी टाकली, लांबारी दिसत असेल तुम्हाला. चला तर अजून मासे येतात किती बघूया. असेच फिशिंगच्या व्हिडिओसाठी. संदेश मोठू येईल, धर धर, इकडे इकडे लवकर ये. मंडळी, मोठा मासा लागला, एकदम मोठा. हा बघा, तो बघा, खेच खेच. हा हा हा, इकडे इकडे गेला. हा बघा, हा बघा, हा बघा, असा असा आला. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. आता तुम्हाला वरती काढल्यावरती दाखवतो, कारण भरपूर मोठा आहे तो.
ते ठेव पहिला आधी, ते साईडला ठेव.
बघ, तो बघ, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, आला आला आला. थांब, आधी मासा काढूया, आता व्हिडिओ बनवूया, नंतर मासा दाखवूया. चल चल, घे घे.
आता हा आपल्याला फायनली आपण मासा काढला आहे. हाच तो मोठा मासा आहे, एक किलो असेल. बघा, व्हिडिओ काढता नाही आला कारण त्याला आपल्याला वरती खेचायचा होता, त्यामुळे वरती काढल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. आणि हे आपलं मच्छा.
मासे तर आपल्याला मिळालेले, पाचव्याच्या शोधात आहोत आपण. हे बघा, पर्यटक आलेले आहेत. कारण सव्वा किलोच आहे, पाव किलो. आणि असेच पिल्लू पिल्लू
पाव किलो, दोन मिळून पाव किलो,
नाही, एक खवळे आहेत. खडस खडस, याला खडशी पण बोलतात. चवीला भारी असतो हा. आज पकडला आपण.
दीड किलो आणि.
काय काय बघा. ए चल बाय, नंतर देणार जा, चल गो गो. ऐश्वर्या नाव आहे तिचं बघा. सलमान खान नाही आलाय, तिकडे ओरडतोय. आणि ऐश्वर्या.